तुम्ही पाहत आहात लाईव्ह अशोका टाइम्स आम्ही मात्र धनंजय भाईऱ्या तुम्हाला वेळोवेळी शब्द पण दिलेला आहे आणि आजही इथं सगळे वारकरी संप्रदायापासून सगळेच राजकीय नेते सुद्धा आले आपल्या संतोष संतोषांना सगळ्यांनी भाऊ मानले तुम्हाला कोणत्या संकटात आम्ही अर्ध सोडणार नाही कसलं पण येऊ घे मोगा बोलताना धसांना म्हणू समोरचे काहीतरी डाव टाकू पत आहेत अण्णा समोरचे म्हणायचंच नाही सरळ नाव घ्यायचं डाव टाकतोय फक्त दाने आमच्या भावाला जर आमच्या संतोष भयाला जर आणि त्या कुटुंबाला जर तुम्ही न्याय मिळवून देणार नसाल तर तू कितीही मोठा नेता असू दे फक्त आरोपी सुटायसाठी प्रयत्न करतो आणि जर पाय दिला नाही तर मराठीचा अवला आम्ही सांगणार नाही एवढं लक्षात मी पडद्याच्या चालून बोलत नाही कधी जे आहे ते ठोक बोलाव आता समोरचे मनायचे दिवसच अण्णा नाही राहिले आपला माणूसच जर गेला त्यांना मोजायचं तरी किती दिवस तुमच्यावर बी काल काहीतरी आरोप झालाय म्हणजे हे सुरू राहणार आहे काय मला ते माहित नाही पण तिथला तु विषयी इथं नाहीये परंतु जर सरळ सरळ म्हणलं जात आरोपीची मला आठवण येते कितीही राक्षस असला राक्षस राक्षस असला पूर्वीच्या देवदेवतांच्या युद्धात राक्षस असायचे पण राक्षससुद्धा नियतीला धरून असायचे असं मला वाटतं कोणतेही नियम तोडून कधी युद्ध झालं नाही देवाच्या काळात सुद्धा सूर्य जर मावाळा तर युद्ध थांबलं जायचं म्हणजे राक्षससुद्धा नियम पाळायचा ही पैदासच नेमकी कोणाची राक्षसाची सुद्धा नसावी की वेगळीच कोणाचे तरी असावे एखाद्याचं घर जर उजाडलं एखाद्याच्या घरावरती एवढं मोठं संकट आलं तरी जर तुम्ही त्या भाषेत बोलत असताना तर आम्हीसुद्धा मराठी एवढी कमजोर आणि कच्च्या नाही आहे फक्त आम्ही संयमाने घेतो आहे त्याचा गैरफायदा तू घेऊ नको आणि तू जर इथून पुढं काही अशा काड्या केल्या आणि तुम्ही नावं सांगत जा भैया तुम्हाला कोणाची धमकी आली नुसतं ते येत आहे आम्हाला ऐका नाव घेत जा तुम्हाला जर फोनवर धमकी आली आता इथून पुढे आम्ही नीट करायची तयारी ठरायला लागली आणि त्याच्याशिवाय जगणारच जा नाही आपण सुद्धा संतोष भायला खरा न्याय द्यायचा असलं त्यांच्या लेकराबाळाला न्याय द्यायचा असला तर आपल्याला सुद्धा आता जसं तसं वागावच लागणार गप बसाव किती दिवस तुम्ही इथले सगळे उठाण आमच्या तोंडात चपला हा ना आम्ही जर चुकत असलो गप बसाव किती दिवस जर आमचे मूर्तीच पडायला लागले तर गप तरी किती दिवस बसायचं याच्यापेक्षा काय क्रूर अख्ख्या व्हायला पाहिजे तरी पण आम्हीच भाषण ऐकून घ्यायची त्यांनी मोठ्या फाट्यात भाषण करायची एक क्रूर झालाय देशमुखांचं कुटुंब सगळं उन्हात उघड्यावर पडलंय तो आनंद आहे भाषण करणार तुला आठवण कोणाची यावा कोणाची नाही यावा एका या क्रूर हत्याराची तुला आठवण यायला लागली म्हणजे तू सुद्धा क्रूर याचा अर्थ सिद्ध केलं की तुम्ही दोघ एक म्हणून मी वारंवार सांगतो याला आरोपी करा फडणवीस साहेब तुम्हाला वातावरण बिघडू द्यायचं नसेल आज दादा तो वयालाच गेलेला माणूस झाल्यावर झालाय मी काहीतरी पक्षावर टीका करायला नाही आलो इतकं नालाय बोलणाऱ्या माणसाला सुद्धा आज दादा जवळ करते त्यांचा चांगला पक्ष असणाऱ्या सुद्धा डाग लावायचं काम करते आमच्या संतोष भाईला जर न्याय मिळणार नसता तर आम्ही आज दादा आणि तिकडे फडणवीस साहेब आम्हाला अण्णा तुमच्या माध्यमातून सांगतो आम्हाला ह्या धर्तीवर पाठवलं आमच्या रक्त होती आ कारण आमचं येतो तो खूप लक्षात तुम्ही फडणवीस साहेबाला सांगा आणखीन मराठ्यांनी संयम सोडलेला नाही मी आणखीन ही पायरी फडणवीसची चढलो नाही संतोष भयाच्या न्यायासाठी तुम्ही मत असले तर मी यायला तयार आहे एकदा सांगू संतोष भया देशमुखांचे सगळे आरोपी ते फरार आहेत ते सुद्धा आणि धान्या सुद्धा आरोपी करा म्हणून मी सुद्धा सांगायला होतो मी संतोष बायासाठी कुठेही यायला तयार आहे मी माझ्या स्वार्थासाठी कधीच राजकीय पक्षाची पायरी चढणार माझं या राज्यातल्या सगळ्या मराठा समाजाला आव्हान देशमुख कुटुंबाला आपण उघडं पडू द्यायचं नाही आपल्याला जी किंमत महोदयची मिळेल ती मोजवा की यांना यांच्या मतासाठी आपले खुण जरी झाले मूर्दे जरी पडले तरी नेत्याला पाठबळ देऊन हे सांभाळते हे सिद्ध झालं एक वर्ष त्यामुळे आपण आपले शाने होऊ आपण आपला न्याय देऊ पुन्हा मी एक धनंजयबाई याला सांगतो तुम्ही कधीही तुम्हाला एकटं समजू नका आम्ही सगळ्या मस्तजोकरांच्या पाठीशी देशमुख कुटुंबासह तुम्हाला दुःख ते सहा कोटी मराठ्यांना दुःख हे मनात धरून चला कुठल्याही दिवशी आवाज द्या त्यांची जी तयारी असत त्याच्यापेक्षा पाचपट तयारी आपण करू त्याला नावी जे तशा तशी खेटायची सुद्धा इथून पुढच्या काळात तयारी ठेवू याला सह आरोपी फडणवीस साहेबांना धनंजय मुंडेला करावं त्याची ही चौकशी फडणवीस साहेबांनी करावी एक जरी आरोपी सुटला रे बाबा मग मात्र तुमचं काय खरं नाही आणि आम्ही खरे त्या दिवशी न्याय मिळाला म्हणून ज्या दिवशी हे सगळे फासावर लटकतील त्या दिवशी खरी संतोष भाईला श्रद्धांजली असणार तोपर्यंत आम्हाला कोणालाही त्याच्या कसलाही न्याय मिळाला नाही असंच आम्ही समजून चालणार आहेत आरोपी धरले म्हणजे न्याय नाही तो जोपर्यंत फाशीवर जाणार नाही तोपर्यंत आम्ही कोणीही माग हटणार नाहीयेत पण इथून पुढं समाजाच्या प्रत्येक घरातल्या माणसाने रोखोक बोलायचं खऱ्याला खरं शिका उगम पडद्याच्या आडोगी राहून अंदाजे बोलायचं बंद केलं तर समाज अडचणीत येतो आणि आपण जर स्पष्ट बोललो तर समाजाही अडचणी येत नाही आणि पुढचाही क्लिअर आरोपी म्हणून दिसतो आपण कोड्यात बोललो समाजाला नेमकं आपलीच काय भूमिका आहे कळत नाही इथून पुढं तरी प्रत्येक घरातल्या मराठ्यांनी निर्भीड आणि स्पष्ट बोला तुमच्यावर आणण्या झाला नावासह सांगा अमुक अमु असं बोलते स्पष्ट बोलायला इथून पुढच्या काळात सुरुवात करा प्रत्येक जण कोणावर अन्या झाला त्यांनी सांगायचा त्याच्यामुळे झाला फक्त सगळ्यांनी खरं बोलायचं खोटं बोलायचं नाही आपण जण मिळून धनंजय भाया आम्ही सगळं राज्य तुमच्या पाठीशी आहे तुम्हाला कधीही अर्ध्यात आम्ही सोडणार नाही तुम्ही त्या दिवशी बाईक दिली कि मग आम्हाला धमकीच्या फोन येत नावच सांगत जा आता आम्ही सुद्धा तयारी करायला लागलो जशाला तशी उत्तर द्यायची नसता येईल रस्त्याने सुद्धा लोकाला चालू देणार नाही यांना चार दोन जणांना चांगलं फटकेल्याशिवाय ठेकायला नाही यायचे कारण आपण सयामाने वागायचा आणि डायरेक्ट मूर्तीच पाडायचे माणसं मारायला आम लागले आमचे माणसं कमी व्हायला लागले आमचे आम्ही येणार फुला वाहणार उशी दाटू त्या ता कुटुंबासह रडणार आपण आपल्या घरी सगळे हे कुठे थांबायचं असेल तर जशी समोरची प्रवृत्ती असेल तसं इकडून वागायला समोरची संस्कार हिन आहे आणि आपण संस्कारानं वागायचं म्हणलं हे मात्र आता ह्या युगाला शोभतच नाही असं आम्ही हे संतोष भायाच्या एक वर्ष झाल्यामुळं आम्ही तसं मानायला लागलो होतात संस्कार हिनाला संस्कार हिनासारखंच वागावं लागणार आहे म्हणजे एक जुनी मन आहे अहिंसित कवर हिंसेला अहिंसेनं उत्तर देऊन जमत नाही अहिंसेला आयुष्यसारखंच वागायला लागल त्याच्याशिवाय न्याय मिळणार नाही आणि हिंसेला प्रमाणच करावं लागल आता त्याला विलादच नाही वारकरी संप्रदायाने कोणाला चांगलं बोलावं पुढचा वारकरी संप्रदायाचा असावं लावी तोही घोडे आणि आपण म्हणायची कोण रामकृष्ण आली मला वाटतं त्याच्या टको टाळ आणलेला बरा कारण आता युग त्या संस्काराचं राहिलेच नाहीये वडण्यावर राहण्यासाठी जेव्हा दुरोध तुकाराम महाराज सांगते तसच ते म्हणतात थळाच्या माथी अनुकट अनौकट धमक्यात लागते ना आता मला वाईट समजू नका संतोष भयाचा एकदा गेल्या वर्षीचा क्रूर रस्त्या फक्त डोळ्यासमोर ठेवा प्रत्येकाचं रक्त उसळ त्याच्यामुळे आमची तळपाईच्या आगमस्तकाल जाती पुन्हा पुन्हा सांगतो जोग कराच्या आणि देशमुख कुटुंबाच्या पाठीशी पुरं राज्य जोग आणि परिसर आणि बीड जिल्हा तर कवा हटणार नाही पण राज्य सुद्धा तुम्हाला कधीच अर्धवट सोडणार नाही तुम्ही काळजी करू नका अण्णा म्हणते तसं समोरचे ते समोरचे नाही धन्या मुंड्याला जितकी ताकद लावायची तितकी लावू दे त्याची जर नाही जिरवली तर आम्हाला पण मराठी म्हणायचं नाही तुमच्या लेकराचा खून म्हणजेच आमच्या लेकराचा खून त्यांनीच केलाय समर्थन करते त्यांचं यांनी जर त्यांचं समर्थन केलं नसतं तर आम्ही त्यांना सुद्धा मानला तुम्ही फोन करणार समर्थन करताय म्हणजे तुम्ही माणसाची पैदास असूच शकत नाही इथं आमचं सोन्यासाठी लेकरू गेलय आज छोटे छोटे संतोष भाई लेकर उघडे ओढते पडत नाही बाप त्यांना तुम्हाला बोलायला काय होत भाषण करायला तुम्हाला मीडियात बोलायला काय होत आहे आरोपीच्या आठवणी ती या लेकराला नाही दारात उंबऱ्यात आल्यावर बाप दिसत तुला जरा लेकरा आहेत ना तू आहे घरात तुला जर दोन दिवस ती पोरगन पोरगी दिसली नाही तर तुला झोपेत नस आमच्या संतोष भायाचे लेकरा कसे झोपत असतील ह्या असल्या नीच तिला घरात शिक्का व्हाच लागणार आहे आणि मीच मला हटत नाही गणा कुणाला काय म्हणायचं ते म्हणा रोकटोक भूमिके भूमिकेशिवाय संतोष भाईला न्याय मिळू शकत नाही त्याच्या अडून गोळ्या हाणून समाजाला न्याय मिळणार नाही इथून पुढे महाराष्ट्रातल्या कोणत्याही मराठीवर आणण्यात झाला सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनी सगळ्या क्षेत्रातल्या मराठ्यांनी एकत्र येऊन ती लढाई लढून समोरच्या कुटुंबाला न्याय द्यायचा आपण शिकायचं राजकारणात जरी माणूस असला तरीही मराठींनी त्याच्यावर जातीवादचे गाण्या झाल्यावर त्याला साथ द्यायची माहिती द्यायची आपले लोक आपण संपून द्यायचे नाही राजकारणातले पण नाही समाजकारणातले पण नाही आणि सामान्य सुद्धा नाही संतोष भाई सामान्यच होते त्यांनी काय कुणाला लुटलं नाही त्या माणसाला सुद्धा यांनी जगू दिला पुढच्या काळात ही लढाई सुद्धा आपल्याला करावी लागणार आहे आपले लोक आपल्याला सांभाळावे लागणार आहे धनंजय भैया तुमच्या चरणी हा जोडून सांगतो मी फक्त तुम्ही खचू नका गड्या आपण यांचे पाठच पुरू तुम्ही खचलात की कुटुंब खचत कुटुंब खचलं की गाव खसतं तुम्ही खसल्याला दिसले की मग राज्यातल्या पोरही खसतात तुम्हाला सांगतो महाराष्ट्रातले धनंजय भया पोर तापूनच आहेत दिसतय तसं नाहीये समोरून जरी त्यांनी आठवली ते म्हणून भाषण केले त्यांना वाटत असेल मराठी गार झाले पण मराठ्यात एखादा लावारिस असतो ना त्या ज्वालापेक्षाही जास्त आगी त्यांनी जर एकदा सुरू केलं तर सुपडा साफच करतील फक्त आम्हाला त्या स्टेजला जायचं नाही हे म्हणून आम्ही समाजाला म्हणतोय न्याय मिळत ज्या दिवशी आम्हाला वाटत न्याय मिळणार नाही त्या दिवशी तुम्ही नुसतं राज्यात होत आहे काय बघा कारण मस्त जोग मधून बोलतोय मनोज जरांगे बोलतोय एकदा जर मी बोललो तर धनंजय भाई मागे सरकणार करणार नाही फक्त तुम्ही धीर दरो होऊ द्या काय होईल ते घेऊ काय होईल ज्या दिवशी न्याय मिळेल त्या दिवशी खरीच संतोष भाईला श्रद्धांजली आहे संतोष भाई यांच्या चरणी मी सनतनजली अर्पण करतो आणि थांबतो सगळ्यांना रामकृष्ण आहे